नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Swapnzep Career Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण बघूया महाराष्ट्र पोलीस भरती तसेच इतर स्पर्धा परीक्षेसाठी नेहमी विचारला जाणारा क्वेश्चन, ज्याचा जो टॉपिक आहे महाराष्ट्र राज्याला लागून असलेल्या इतर जिल्हा राज्यांच्या सीमा. ठीक आहे, तर त्याच्यासाठी एक ट्रिक आहे. ट्रिक बघा काय आहे ट्रिक, गमछा तेलकट गोव्याचा. काय आहे? गमछा तेलकट गोव्याचा. ग पैकी काय असणार? गुजरात. ठीक आहे, म पैकी काय असणार? मध्य प्रदेश. छ पैकी काय असणार मग? छत्तीसगड. तेल पैकी काय असणार मग? तेलंगणा. कटमधला कर्नाटका आणि गोव्याचा गोवा. असे किती प्रकारचे राज्य आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, एकूण किती आहेत? सहा राज्यांची सीमा लागून आहे. ठीक आहे, महाराष्ट्राला एकूण सहा राज्याची सीमा लागून आहे. त्याची ट्रिक आहे गमछा तेलकट गोव्याचा. पाठ लक्षात राहील. तर मग याच्यावरती आपण पीवायक्यू बघूया. पीवायक्यू बघा, पीवायक्यू काय सांगितलं आपल्याला? पहिला क्वेश्चन बघा, महाराष्ट्राची सीमा एकूण सहा राज्यांना भिडलेली आहे. खालीलपैकी कोणत्या राज्याचा सहा राज्यामध्ये समावेश होत नाही? ठीक आहे, म्हणजे आपल्याला जे काही ट्रिक सांगितलं आहे तेलकट गमछा गोव्याचा, याच्यापैकी तुम्हाला जे काही तुम्हाला दिलाय बघा काय दिलाय, तेलकट मधला गम, गमछा मधला गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा, कर्नाटक आणि गोवा. या सहा पैकी कुठला राज्य नाही? ऑप्शन बघा, मध्य प्रदेश आहे, तेलंगणा आहे, ग मधला गुजरात आहे, आंध्र प्रदेश आहे का? अ वरचा कुठला शब्द आहे का? नाही. म्हणजे आपला ऑप्शन कुठला? चौथा. ठीक आहे, हा क्वेश्चन होता पुणे शहर पोलीस दोन हजार तेवीस तसेच धुळे पोलीस दोन हजार तेवीस आणि ठाणे चालक दोन हजार एकवीस चा. नेक्स्ट क्वेश्चन बघा, नेक्स्ट क्वेश्चन काय सांगत आहे, कोणत्या राज्याची सीमा महाराष्ट्र राज्याला लागत नाही? परत काय क्वेश्चन केलाय, लागत नाही म्हणजे काय आपला ट्रिक आहे गमछा तेलकट गोव्याचा. ग मधला गुजरात दिसतंय का इथं? गुजरात आहे. ठीक आहे, गोवा आहे, त्याच्यानंतर म मधला मध्य प्रदेश पण आहे, छत्तीसगड नाही, त्याच्यानंतर लास्ट वाला ऑप्शन कुठला आला मग बिहार. म्हणजे आपला आन्सर काय झाला? बिहार झाला. हा क्वेश्चन होता नागपूर शहर पोलीस दोन हजार तेवीस ला. तसेच तिसऱ्या नंबरचा क्वेश्चन बघा, महाराष्ट्राच्या सीमारेषा एकूण सहा राज्याशी संलग्न आहेत, खालीलपैकी कोणत्या राज्याचा त्यात समावेश होत नाही? परत काय विचारलं आपल्याला? नाही शब्द विचारलाय. नाहीसाठी म्हणजे काय? गमछा तेलकट गोव्याचा परत येणार. मग गमछामधला कुठला ग आहे का गुजरात आहे, मध्य प्रदेशचा नाही आहे, छत्तीसगडचा आहे, त्याच्यानंतर तेलंगणा आहे, लास्ट कोणता राहिला मग ऑप्शन? तामिळनाडू, जो काय झाला आपला आन्सर. लास्ट बघा मग लास्ट काय क्वेश्चन, महाराष्ट्राच्या सीमेला इतर किती राज्याच्या सीमा लागून आहेत? तुम्हाला काय विचारला? इतर किती राज्यांचा, म्हणजे एकूण आकडा विचारलाय का नाही? तर मग इतर किती राज्याच्या सीमा लागून आहेत याचा हा प्रश्न विचारला आपल्याला रायगड पोलीस दोन हजार एकवीस आणि गोंदिया पोलीस दोन हजार एकवीस. याचा ऑप्शन किंवा याचा आन्सर तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा आणि ट्रिक जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.